ग्रामविकास मंत्र्यांच्या तालुक्यात ग्रामसेवकाने केला महिलेचा विनयभंग. पाहूया सविस्तर बातमी. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारगोरे यांच्या तालुक्यातील ढाकणे गावच्या हद्दीत ग्रामसेवकाने शेतात काम करणाऱ्या महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी म्हसवडपोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने म्हसवडपोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास पीडित महिला ही स्वतःच्या शेतात मका खुरपत होती. त्यावेळी संशयित मल्हारी पांडुरंग खाडे हा आपल्या चारचाकी वाहनाने त्या ठिकाणी गेला. उसने घेतलेले पैसे देण्याच्या कारणावरून त्याने पीडित महिलेशी जबरदस्तीने लगट करण्याचा प्रयत्न करून तिच्याकडे असलेले दोन हजार रुपये घेऊन पळून गेला. या घटनेनंतर पीडित महिलेने रात्री उशिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. विशेष म्हणजे या प्रकरणातील संशयित आरोपी हा जावळीपंचायतसमिती अंतर्गत ग्रामसेवक पदावर कार्यरत आहे. त्यामुळे या प्रकरणाला अधिकच गांभीर्य प्राप्त झालंय. ग्रामविकास मंत्री जयकुमारगोरे यांच्या तालुक्यातच ग्रामसेवकाने असा प्रकार केल्यानं सबंध राज्यात हा चर्चेचा विषय बनलाय. या प्रकरणाचा सविस्तर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करीत आहेत.